जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींचं बिगुल वाजलेलंच आहे आणि त्यामध्ये प्रामुख्यानं उमेदवारीसाठी 100% आम्ही देखील आग्रही आहोत. परंतु तो आग्रह करत असताना की शेवटी महायुतीचं सरकार आहे आणि जागा वाटपामध्ये महायुतीच्या माध्यमातून ज्या ज्या गटामध्ये जागा वाटप होईल, मग आता या ठिकाणी धनुष्यबाण, कमळ आणि घड्याळ या तीनही पक्षांची महायुती असल्यामुळं ही आमची निघोज जिल्हा परिषद गटाची जागा कुठल्या पक्षाकडे जाते यावरती बऱ्याचशा काही घडामोडी अवलंबून आहेत. आमचे नेते आदरणीय सुजयदादा विखे पाटील असतील, महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री आणि अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे साहेब असतील आणि आदरणीय आमदार काशीनाथजी दाते सर असतील, यांच्या माध्यमातून ज्या घडामोडी होतील तर त्या घडामोडीच्या माध्यमातून ही जागा जर भारतीय जनता पार्टीला सुटली तर 100% आम्ही त्या जागेसाठी आग्रही राहू आणि आमचं नेतृत्व आमच्यावरती पूर्णपणे विश्वास टाकेल ही आम्हाला 100% खात्री आहे. आता विकासाच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर जिल्हा परिषदेचं पद आमच्या कुटुंबामध्ये आल्यानंतर आदरणीय जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या माध्यमातून निघोज आणि आळकुटी जिल्हा परिषद गटामध्ये सर्वांगीण विकास करण्याचं काम खऱ्या अर्थानं आम्ही केलेलं आहे. प्रत्येक गावापर्यंत कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये त्या लोकांच्या अडीअडचणी सोडवत असताना निधी उपलब्ध करून देण्याचं काम देखील आम्ही केलेलं आहे. परंतु विकास हा कधीच संपत नसतो. आपण कुठल्याही गावामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी जरी आपण कुठल्याही प्रकारचं विकास काम केलं तरी उर्वरित विकास कामं देखील त्या ठिकाणी बाकी असतात. म्हणून पुढच्या काळामध्ये जी राहिलेली विकास कामं आहेत, बरीच कामं तशी अजून प्रलंबित आहेत आणि त्या विकास कामांच्यासाठी जिल्हा परिषदेमध्ये जर आम्हाला संधी जर भेटली तर 100% पाठीमागच्या काळामध्ये आमच्याकडून ज्या ज्या गावामध्ये राहिलेली विकास कामे आहेत ती मार्गी लावण्याचा आम्ही आमच्या नेतृत्वाच्या माध्यमातून 100% प्रयत्न करू. सर्वात महत्त्वाचं जर म्हटलं तर हा आमचा निघोज आळकुटी जिल्हा परिषद गट जो आहे त्यामध्ये जवळजवळ 50% आमचा येणारा जो निघोज गण आहे तो पूर्ण बागायती पट्टा आहे आणि वरच्या भागामध्ये आळकुटी गण जो आहे तर बऱ्यापैकी त्या गावांना म्हणजे शाश्वत असा पाणी पुरवठा शेतीच्या माध्यमातून कुठल्याही स्वरूपाचा उपलब्ध नाही. आणि त्यासाठी आमचं सर्वात मोठं व्हिजन जर काही असेल तर आळकुटी जिल्हा परिषद गटामधील जी आमची गावं आहे की त्या ठिकाणाहून पिंपळगाव जोग्याचं पाणी जातं, परंतु ते पाणी जात असताना बऱ्याचशा गावांना त्या ठिकाणी त्याचा कुठल्याही प्रकारचा लाभ होत नाही. तर आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे साहेब यांच्या माध्यमातून त्या लोकांना शाश्वत पाणी पुरवठा त्यांच्या शेतीसाठी कसा होईल आणि त्यांचा पाण्याचा प्रश्न कशा पद्धतीने सोडवता येईल हे आमचं सर्वात महत्त्वाचं व्हिजन त्या ठिकाणी राहणार आहे. आजूकपर्यंत महायुतीच्या माध्यमातून आमचे नेते आदरणीय विखे साहेब असतील किंवा या ठिकाणी आदरणीय काशीनाथजी दाते सर असतील आणि महायुतीचाच घटक म्हणून शिंदे सेनेमध्ये ज्यांनी आत्ताच त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे ते आदरणीय सुजित पाटील झावरे असतील, यांच्या माध्यमातून मला पूर्णपणे खात्री आहे की जरी काही अडचण आली तरी आदरणीय माजी खासदार आमचे सर्वांचे नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हे सक्षम आहेत की त्यावर 100% उपाययोजना करून कुठल्याही स्वरूपामध्ये महायुतीमध्ये बिघाडी होणार नाही याची काळजी ते 100% घेतल्याशिवाय राहणार नाही. पाठीमागचा आमचा जिल्हा परिषदेचा जर आपण कार्यकाळ पाहिलेला असेल की आम्ही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काम करत असताना सर्वसामान्य जनतेने जी आमच्या या वराळ कुटुंबावरती जबाबदारी टाकलेली होती आणि ती जबाबदारी आमच्यावरती टाकलेली असताना राजकारणामध्ये मात्र आम्ही नवीन होतो, कारण राजकीय वारसा जो आमच्या बंधूला होता, परंतु आमचे बंधू कैलासवासी संदीप पाटील वराळ या ठिकाणी या कुठल्याही प्रक्रियेमध्ये नव्हते आणि त्या सर्व गोष्टी असताना लोकांनी मात्र खरोखर भरभरून आम्हाला आमच्या कुटुंबाला त्यावेळेस साथ दिली आणि जिल्हा परिषदेमध्ये जाण्याची संधी दिली. परंतु आम्ही नवीन असताना देखील मात्र आमच्या नेतृत्वाने आमच्यावरती पूर्णपणे विश्वास टाकून या निघोज आणि आळकुटी जिल्हा परिषद गटामध्ये या अहमदनगर जिल्ह्यातील प्रत्येक जिल्हा परिषद गटापेक्षा सर्वाधिक निधी देण्याचं काम त्या ठिकाणी आम्हाला दिलं. आणि नक्कीच या माध्यमातून काम करत असताना माझी जाहीर आवाहन आहे की आमच्या विरोधामध्ये कुठलाही नेता किंवा कुठल्याही पक्षाचा एखादा पुढारी जर उभा राहिला तर त्यांनी पहिल्यांदा त्यांचं या जिल्हा परिषद गटाच्या विषयी त्यांचं विकास कामांचं व्हिजन समाजासमोर मांडावं आणि मग आमच्या विरोधामध्ये त्यांनी प्रचार करावा. आम्ही आमचं व्हिजन आतापर्यंत आम्ही काय रामराम श्यामश्याम करणारे किंवा लोकांच्या प्रत्येक सुखदुःखात जाणारे जरी नसलो तरी देखील आम्ही आतापर्यंत या 8 वर्षाच्या कार्यकाळामध्ये फक्त आणि फक्त लोकांनी आम्हाला ज्या गोष्टीसाठी निवडून दिलं होतं ती गोष्ट म्हणजे या निघोज आळकुटी जिल्हा परिषद गटाचा विकास आणि त्या विकासासाठी आम्ही 24 तास अतोनात असे प्रयत्न केलेले आहेत आणि त्याची पावती म्हणून याही पुढच्या काळामध्ये तुम्हाला जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये दिसेल, ही तुम्हाला या ठिकाणी मी ठामपणे ग्वाही देतो.